कोकण किनारपट्टीला तुफान पावसाचा तडाखा, राज्यातील या पाच जिल्ह्यांना I am डीचा अलर्ट. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हवामान अंदाजचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. किनारपट्टी भागात पौर्णिमेनंतर उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. कोकण किनारपट्टी भागात साडेतीन मीटर उंचीच्या लाटा उसळत असून समुद्राने रौद्ररूप धारण केलेले आहे. किनारपट्टी भागात लाटांचा तडाखा बसत असून गेल्या चोवीस तासात सत्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. राज्यातील पाच जिल्ह्यांना हवामान विभागाकडून आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि साताऱ्यात जोरदार पाऊस कोसळण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. यासोबतच कोकणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज सकाळपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. कणकवली, कुडाळ, सावंतवाडीसह इतर भागात पावसाच्या सरी कोसळत आहे. थांबून थांबून पावसाच्या सरी कोसळत असल्यामुळे अद्याप कुठेही पाणी साचण्याच्या घटना घडलेल्या नाहीत. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात पौर्णिमेनंतर उधार असल्याचे पाहायला मिळत आहे. कोकण किनारपट्टी भागात साडेतीन मीटर उंचीच्या लाटा उसळत असून समुद्राने रौद्ररूप धारण केलेले आहे. किनारपट्टी भागाला लाटांचा तडाखा बसलेला आहे.